अहो, पोलीसनं ज्या स्पॉटवर चप्पल होती त्या पंचनाम्यात उचला म्हणले नाहीत, तेवढं सुद्धा मग तो अण्णाची चप्पल आहे, ही अण्णाची चप्पल आहे.
massajog येथील सरपंच santosh deshmukh यांचे अपहरण करून हत्या करण्यात आलेली होती. ह्या घटनेला आज तब्बल 2 महिन्यापेक्षा अधिक काळ लोटलेला आहे. आज खासदार supriya sule या massajog येथील देशमुख कुटुंबाची सांत्वनपर भेट घेणार आहेत. आपल्यासोबत काही गावकरी आहेत. मला सांगा, रात्रीच आपली बैठक झाली, काही वेळामध्ये खासदार सुप्रियाताई सुळे या भेट देणार आहेत.
सुप्रियाताई सुळे या बीडला येणार होत्या. बीडहून मस्साजोगला यायचं त्यांचं काल ठरलेलं आहे. त्यानुसार ते 9, 9:30च्या दरम्यान मस्साजोगमध्ये येतील. प्रामुख्याने आम्ही त्यांच्यापुढे हे मुद्दे मांडणार आहेत की आज कृष्णा आंधळे हा आरोपी 2.5 महिन्यापासून फरार आहे, तो पोलीस यंत्रणेला का सापडत नाही? जाणीवपूर्वक पोलीस यंत्रणा ह्याच्यात टाळाटाळ करते का? त्याच्यानंतर विशेष सरकारी वकिलाच्या नियुक्ती संदर्भात आमच्या 2.5 महिन्यापासूनची मागणी आहे, ती अद्याप पूर्ण झालेली नाही. यात जे मुख्य आरोपी होते, या आरोपींना सहकार्य करणारे जे सहआरोपी यांना सहआरोपी का केलं नाही, जे सहकार्य करणार आहेत त्यांना, या मुद्द्याच्या संदर्भात आम्ही त्यांना एक निवेदन तयार केलं आहे, निवेदन त्यांना देणार आहेत. आणि या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित शाह साहेब यांच्याशी चर्चा करून या प्रकरणात आपण हस्तक्षेप करावा आणि हे प्रकरण मार्गी लावावं या संदर्भात आम्ही त्यांच्याशी विनंती करणार आहे.
रात्री पण या ठिकाणी बैठक झालेली होती, खूप मोठा जनसमुदाय या ठिकाणी जमला होता. नेमकं बैठकीमध्ये काय ठरलं होतं, पुढची काय दिशा असते?
काल इथं ग्रामस्थांची बैठक झाली, त्या बैठकीत हेच आता जे तुम्हाला सांगितले ह्या मुद्द्याच्या संदर्भात चर्चा झालेली. महत्त्वाचा मुद्दा आजपर्यंतही या संदर्भात पोलीस यंत्रणा असो किंवा कोणती प्रशासकीय यंत्रणा असो यांना या प्रकरणात गांभीर्य घेतलेलंच नाही. का तर याच्यातले ज्यावेळेस समजा तुमच्या मीडियामार्फत काही त्यांना CCTV जातात आणि तिथून पुढे पोलीस यंत्रणा जागे होती, म्हणजे अर्थ काय की यांना सगळे पुरावे मीडियानं किंवा आम्ही स्वतः द्यायचे आणि त्याच्यानंतर त्यांना जागा व्हायचं का, असं झालेलं आहे. त्याच्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. त्यांना यांना 25 तारखेपर्यंत आमचं ग्रामस्थांना अल्टिमेट दिलेले आहे. जर 25 तारखेपर्यंत त्यांना या प्रकरणात जर नाही कार्यवाही केली तर 25 तारखेला अन्नत्याग आंदोलन याच ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे.
काय वाटतंय, कुठंतरी इतका कालावधी लोटलेला आहे आणि आज खासदार supriya sule ह्या massajog गावाला सांत्वनपर भेट देणार.
ताई आज येणार आहेत, रितसर आम्ही तोंडी सांगणार आहेत, निवेदन देणार आहेत. काय काय प्रकार झाले, कसे कसे झाले, अनेक नेते आले, पवारसाहेब आले, ताई आले, सगळेच नेते आले, सगळ्याला सविस्तर सांगून ब्याज 2.5 महिने उलटलेत. काय काय वाटत असेल त्या संतोष अण्णाच्या घरच्याला, गावकऱ्याला? 2.5 महिने झालं माणूस सापडत नाही. हायटेक यंत्रणा आहे, एवढे पॉवरफुल अधिकारी आहेत, SIT आहे, CID आहे, आरोपी का सापडत नाही? त्यापेक्षा महत्त्वाचं की आरोपी त्याच वेळेस जर थोडं काहीतरी सापळा लावला असता तर आज इतकी बेजारी करून घ्यायची गरज नव्हती ना त्यांची बी आमची बी.
चुकी कोणाची?
पोलीस, kaij पोलीस वाशीहून कसे गेले ते काय लय सांगता येणार नाही, पण वाशी पोलीस तिथले PSI Ghule नावाचे कोणतरी, त्यांची एक कॉल डिटेल असेल, CDR असेल, CDR प्रमाणे काढून आणलंय का त्यांना, त्यांना काही विचारणा केली का, ह्या विषयावर विचारावं. तर सुप्रिया ताईला आम्ही आज डिटेलमध्ये बोलणार आहेत. आणि ते
काय मागणी काय करणार आहे?
आमचे हे काय, आम्ही उद्या अन्नत्याग आंदोलन करणार परवा 25ला समजा. आणि हे रीतसर सांगणार पहिल्या दिवशीपासून प्रकार, पहिला दिवस ते 7वा दिवस पोलिसनं काय केलं ते बरोबर आहे का? अहो पोलिसनं ज्या स्पॉटवर चप्पल होती त्या पंचनाम्यात उचला म्हणले नाहीत, तेवढं सुद्धा. मग तो अन्नाची चप्पल आहे, ही अन्नाची चप्पल आहे, चप्पल तशीच होती.
अच्छा, तुम्ही सांगून देखील किंवा कोणी सांगून देखील.
हा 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 ती नंतर पुन्हा मग चप्पल नेली की इतके बारकावे आता आम्हाला कळतात त्या गोष्टी, तर त्यांना ती सांगितलं नाही. खास करून 1 ते 7 दिवस CID येईपर्यंत त्या लहान लहान चुका आहेत. वाशीतून आरोपी जातच नव्हते साहेब, लय अवघड नाही, वाशी लय मोठं शहर नाही, तिथून आरोपी जात नव्हते, त्यांची बेजारी होत नव्हती. आणि आम्हाला बी आज दुःख असून बी उपोषण करायची आणि 2.5 महिने झाले ह्या पॅन्डोलमध्ये बसायची काय हौस नाही.
मला सांगा, सुप्रिया ताई सुळे या ठिकाणी भेट देणार आहेत, सांत्वनपर भेट असणार आहे, कशा पद्धतीनं मागणी होणार आहेत? कारण आता 2 महिने उलटून गेले तरी सगळ्या गावावर आणखीन पण एक शोककळाच पसरलेली आहे.
सुप्रियाताई सुळे ताई येणार आहेत. ते sharad pawar बी आले होते पहिल्यांदा. ताईंना मी वारंवार फोन परिवाराला विचारपूस सगळे केली होती. ताईंना वारंवार आमच्या कॉन्टॅक्टमध्ये परिवाराच्या कॉन्टॅक्टमध्ये होत्या ताई. त्यांना आम्ही पहिल्यापासून जे 9 तारखेपासून जे घटनाक्रम आहे ते पूर्ण सांगणार आहेत. त्यांना आम्ही हीच मागणी करणार आहे जे अमितभाई शहा यांच्याकडे हे त्यांना प्रस्ताव त्यांच्याकडे समोर मांडावा, हेच आम्ही मागणी करणार आहे त्यांच्याबरोबर.
अच्छा, तब्बल 2 महिन्यापेक्षा अधिक काळ लोटलेला आहे, कुठंतरी तपासाला गती मिळत नाही. तुमचे वेळोवेळी आंदोलन झाले, मध्ये जलसमाधी देखील आंदोलन तुम्ही या ठिकाणी सगळ्या गावकऱ्यांनी केलं होतं, त्यातून काय तुम्हाला सांगण्यात आलं होतं आणि पुढं काय झालं?
आम्हाला जो आरोपी आहे कृष्णा आंधळे, त्याच्यामुळे आम्ही पहिले बी आंदोलन केलं होतं. आंदोलन केलं की आरोपी कसं पकडतात बरं? ज्यावेळेस आम्ही जलसमाधी आंदोलन पकडलं त्यावेळेस की दोन आरोपी पकडले, म्हणजे आम्ही 2 दिवसात आरोपी पकडले की लगेच 2 आरोपी पकडले. आणि कृष्णा आंधळे हा किती दिवसापासून फरार आहे? 2.5-3 महिने झालं. सैफ अलीच्या खानच्या घरी हल्ला झाला, 2 दिवसात आरोपी अटक केले आणि हा आरोपी आज 2 महिने झालं तरी अटक का करत नाही हा प्रशासन? त्याच्यावर विचारणार आहेत ना आम्ही. सुप्रिया साहेबला निवेदन हे देणार आहेत आम्ही, ते त्यांना बारकाईने लक्ष घालण्याची त्यांची जरूरत आहे आमच्यावर.
एकंदरीत हे होते मस्साजोगचे गावकरी आणि त्यांनी जे आहे ते कशा पद्धतीनं आज सुप्रिया सुळे यांना भेटणार आहेत, काय त्यांच्यासमोर मांडणार आहेत ते सांगितलेलं आहे. रोहिदास हातागळे, massajog, beed.